सर नमस्कार. नारायणगाव परिसरामध्ये पुन्हा आता भुरट्या चोऱ्या वाढू लागलेल्या आहेत. बिबट्याची पण दहशत आहे. आपण सर नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आव्हान राहील माझं, नारायणगाव आणि वारुळ हद्दीतील जे सोसायटी आहेत त्या सोसायटीने प्रत्येकी एक रात्रगस्तीसाठी एक सिक्युरिटी गार्ड लावला पाहिजे, जो रात्री 11 ते पहाटे 6 वाजेपर्यंत जागा राहील. तसेच आपण ज्यावेळी बाहेर जात असतो, घराला कुलूप लावून ज्यावेळी जाणार आहोत तर घरात कुठली किमती वस्तू, सोने असेल किंवा किमती वस्तू, पैसा असेल तो घरात न ठेवता बँकेत लॉकरमध्ये ठेवावं आणि बाहेर जात असताना शेजारच्यांना सांगून जावं की आम्ही असं बाहेर चाललेलो आहेत. आणि जे नागरिक आहेत, राहत आहेत, ज्यांना कोणाला असं वाटला संशयित किंवा इसम फिरत आहे तर त्यांनी सोसायटीचे अध्यक्ष असतील, सचिव असतील यांच्याशी संपर्क करावा. नसेल तर पोलिसांच्या 112 नंबर आहे, त्यानंतर 100 नंबरवरती कॉल करावा, त्यानंतर पोलीस मदत 100% मिळून जाईल. आणि तसेच आता आपण सेफ्टी डोअर लावतो आहे, पण माझं सर्वांना आव्हान असं राहील की सेंट्रल लॉक जो आहे, सेंट्रल लॉकवाला जो दरवाजा असतो तो दरवाजा वापरावा, ज्यातून कळणार नाही की घर कुलूप घातलेलं आहे, बंद आहे किंवा चालू आहे, त्यामुळं त्याचा वापर करावा असं मी सर्वांना आव्हान करतो आहे.
सर, अनेक वेळा 112ला कॉल केल्यानंतर त्यांना यायला उशीर होतो किंवा कधी कधी मिसिंग पण होतं. तुमचा नंबर तुम्ही डिस्प्ले कराल का?
नक्कीच, माझा नंबर मी हा पोलीस स्टेशनच्या तर लावलेला आहे, 100% माझा नंबर मी डिस्प्ले करेन.
काय सर नंबर आपला?
9595762854 या नंबरवरती आपण कॉल करून तुमच्या काय अडचणी असतील तर मला सांगू शकता.